ते जे आहेर आहेत ना, तुम्ही जिथं मोठेपणा करता ना, ते गरिबांच्या दारामध्ये जाऊ द्या. तिच्या घरामध्ये जर भाजीला तेल नसेल, तुम्ही दिव्याला नाही जाळलं तरी चालतं तेल. काय काय माझा बल्लाळेश्वर नाराज होणारच नाही, मी सांगतो ना तुम्हाला, गॅरंटी देतो. इकडं मरणाच्या दिव्याला तेल जाळी ती, आणि त्या बाईच्या डोक्याला सुद्धा तेल नाही. कष्ट करणाऱ्या तिच्याकडून कामं करून घेते मरणाचे. तिच्या घरामध्ये चूल पेटण्याकरता तुम्ही तुमच्या घरातलं जर तेल दिलं तर तुमच्या घरामध्ये माझ्या भगवंताच्या गणपतीच्या समोर अखंड वर्षभर दिवा जाळल्याचं पुण्य तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. तिला मदत करा. अशी भक्ती इंदुमती करायची. भक्ती आवश्यक आहे हो. बल्लाळेश्वर म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? आता तुम्ही गणपती बसवलाय, काल काल परवा गौरीचं विसर्जन झालंय. किती अन्न वाया गेलं तुमच्याकडचं, फेकून देऊ नका, गरिबांना द्या, पेशंटला मदत करा. आमचे सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली वर्णन करतात की देव सर्वाभूती अशी भावना ठेवा. गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झाला अज्ञ. उगाच तीन तीन वेळा देवाच्या मंदिरात जाऊन नाक घासून उलट पालट पडून उपयोग नाही. तुम्ही त्याच्या बदल्यात सत्कर्म करा. ज्या मी देवाचा आहे उपासक, करुणी ओळख देतो त्याची, या इकडे तुम्ही पाहतो नयनी, नटला रूपाणी दुःखितांजा. गरीब अनाथ अपंग तोची हा पतित झाला अज्ञ. शुकदास म्हणे हेची माझे देव, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी. म्हणून इंदुमती अशा प्रकारची भक्ती करू लागली. त्या भक्तीचा आनंद जरा आपण एका गीतामधून घेऊया. भजन करून पुन्हा बल्लाळेश्वराची ही गोड कथा आपण पुढे घेणार आहोत. एकदा सर्वांनी मोठ्या प्रेमानं दोन्ही हात जोडा. बोलिये बल्लाळेश्वर भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.
तुझ्या विना बेगुंडाचा कारभार कारभार चालना. एकल्या विठुरायाला यो संसार पेलना. तुझ्या बिना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला यो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्त्याच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्त्याच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या बिना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला यो संसार पेलना. तू सकलाची आई, सात जन्माची पुण्याई, हे पदरात मावली छाया दे रे बाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भोई. रखुमाई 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 रखुमाई.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बोलिये बल्लाळेश्वर भगवान की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अशा पद्धतीनं इंदुमतीनं फार मोठी साधना केली, पूजा केली. त्याचा परिणाम एक मुलगा जन्माला आला. तुम्हाला एक गोष्ट सांगू माता भगिनींनो, बांधवांनो, आईच्या पुण्याईनं मुलगा शिलवान जन्माला येतो आणि वडिलाच्या पुण्याईनं मुलगा विद्वान जन्माला येतो. म्हणून दोघंही पुण्यवान पाहिजेत बरं का. हा, एक मुलगा जन्माला आला, त्याचं नाव बल्लाळ ठेवण्यात आलं. कल्याण नावाचा व्यापारी आणि इंदुमती, पाली नावाच्या गावामध्ये मुलगा जन्माला आला बल्लाळ. लहानपणापासूनच त्याला माझ्या गणरायाच्या भक्तीची इच्छा निर्माण झाली, आवड निर्माण झाली आणि माझ्या गणरायाची भक्ती करू लागला बल्लाळ. काही काही मुलं लहानपणापासूनच एवढी चुणचुणीत असतात ना, तो सगळा पुण्याचा जो अर्क आहे ना तो आपल्या संततीमध्ये उतरलेला असतो बरं का बांधवांनो. म्हणून तुम्हाला तुमची संतती जर त्रास देत असेल तर असं समजायचं काहीतरी तुमच्या वागण्यात, तुमच्या पुण्यामध्ये फॉल्ट झालेला आहे. म्हणून तुम्ही चांगलं वागा. चांगलं वागा म्हणजे दुसऱ्याचं वाईट करू नका. चुकूनही दुसऱ्याचं वाईट होईल असा मनात विचारही करू नका. काय गरज आहे? काही गरज नाही. अहो निदान दुसऱ्याचं वाईट करणं सोडा, पण नुसत्या नजरेनं सुद्धा म्हणू नका, हं, थांब आता तुला नंतर असं जर स्टाईल जरी मारली तरी सुद्धा गडबड होऊ शकते बरं का. नाही नाही, अहो लय सवय आहे आपल्याला ती. एखाद्या बाईनं कौतुक करा ना, बाई अमुक अमुक बाई जे आहेत ना फार चांगल्या आहेत, ही जर कुचक्या स्वभावाची असेल ना ऐकणारी, अगे काय कशाची चांगली, इतकं तोंड वाकडं कशाला करायला पाहिजे, काही गरज आहे का इतकं तोंड वाकडं करायची? बरं काही काहीला बोलायचंय काम नाही. हा, एखाद्या खडूस म्हाताऱ्याला तुम्ही एखाद्याचं कौतुक सांगा, अहो अरे काय त्या अमुक अमुक यांचा नातू अहो शिकून फार मोठा कलेक्टर झाला, मग याला आनंद व्हायला पाहिजे की नाही? बोलत काहीच नाही पण ऍक्शन.